निस्ता पिसालते तो, निस्ता पिसालते जोरला पण.
लाव. हा.
हा काही नमस्कार, Dipesh mundhekar vlogs. तर आज आम्ही चाललो आहोत अ, एकवीरा दर्शन करायला आणि आमचा पण्या भाऊ थांबला आहे आणि दुसरी एक गाडी आहे, अजून तो निघाला नाही. आला आला, चल जाऊ चल, let's go, निकलते हे. झाला का सगळा?
झाला.
गाडी धुवायला पाहिजे होती.
दहावा आता काय करशील? काल
ए हाय कर स्वामीनी, हाय हाय. रडत होते. तर चला निघतो आम्ही. छत्री घेतली, पाणी बिणी आलं तर कसं वांदा नको व्हायला. पण हे मावल ना छत्री. अय अ रायडर, छत्री मावल ना, खोल.
आई
तरी ग्लव्स घालून बघ आता का
बघ तुझं त्यांचं
माझं पण ते आपण घेतलं यात काय तिला माहिती आहे का आपण
त्यांचं रायगडवर
काय काय अच्छा, मग ते घातलंच नाही.
ऋषी अरे ग्लव्स नाही माझ्या ग्लव्स
टाक टाक, परफेक्ट आहे रे, काही टेन्शन नाही.
जॅकेट ठेवायचा म्हणून तो घातला मी.
हा
यो आहे का हेल्मेट बांधायला? बस
चल जाऊ. तर let's go. काही आम्ही निघालो होता, तर तो मला दाखवतो मध्ये मध्ये काय आहे ते.
गणपती बाप्पा मोरया. बरोबर नाही.
चला, एक Duke three ninety, Duke three ninety आणि दुसरी Duke two fifty. Let's go.
चल.
आता एक जण येतोय आणि नंतर गण्या येते. गण्या गण्याला तो जाईल आणायला, आम्ही थोडा पुढे निघतो. चला, ते कलसपाशी पुरं आलो ना तर बघायला ट्रॅफिक गावालाच तेव्हा रस्ता माहिती.
आले.
पेट्रोल टाकून झाला आता आमचा. नाही, आमची दोन गाडी अजून पाठीच आहेत. किती लांब आहेत अजून माहिती नाही ते. त्यांना टाइम झाला याला, त्यामुळे निघून पुढं थांबायचं आहे त्यांना.
थांबव दोन मिनिटं, थांबव दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबव ना.
दोन मिनिटं इथं थांबतो आम्ही, बघू येतात का ते लवकर. नाही आलं तर निघू. ते अजून लई पाठी आहेत, आम्ही निघतो पुढं.
पागल हूँ मैं, पागल हूँ.
अवचिनगिरी करतो.
पावतीनच आहे पहिल्यापासून मी.
हा, असंच झाला पाहिजे. चल आता आपण निघू. चल, यांना कधी टाइम लागते माहिती नाही आपल्याला. वाटतो ना रायडर सेम हेल्मेट आमचा, काय दोघांचा सेम हेल्मेट आहे. चला मोरया.
गणपती बाप्पा.
मीटअप झालेला आहे. हे आम्हाला फस- हे आम्हाला फसवतात.
ए दोन ब्लॉगर सोबत
आम्ही इथं थांबलो, तिथं थांबलो.
गगनगिरी महाराजांच्या मठा मठ आहे इथं समोरच, इथं थांबलेलो आम्ही.
आमचा मीटअप झालेला आहे.
आणि फायनली आम्ही आलेलो आहोत दोघे जण, चौघे जण मिळून आणि दोन ब्लॉगर सोबत. कसं वाटतंय गाण्या?
मस्त. पहिल्यांदा मी बाईक चाललेलो आहे एकविरेला.
क्या बात कर रहे हैं?
मी बहुतेक वेळेला गेलो तो फोर व्हीलर मध्ये गेलेलो मी.
मजा येते गाडी, फील आहे गाडीवर, फील आहे.
बघूया. शंभर टक्के विषय आहे का?
तर विषय नाही बस.
रायडर आहे तुम्ही, त्यांच्या सगळ्यात नाते आहोत. <laughs>
तर चला टाइम वेस्ट नाही करायचा, डायरेक्ट निघू आता.
चला म्हणजे चला भेटूया पुढं.
हे पण आवराव नको डिट करू. फारली आईच भाऊनी फारली. ओल्ड रोल्स रॉयल ऐशा विल्ला.
तर गाईज फायनली आम्ही पोहोचलो. आता इथलं खाली दर्शन घेऊ, मग वरती जाणार आहोत. चला वरती चला, लवकर दर्शन झालं तर बरं आहे, गर्दी नाही पाहिजे. लई गर्दी आहे रे मला तर वाटतंय हिसाबान. तो पार्किंग वाला बोलतो आतमध्ये बोलतो गा-, गाडी लावला बोलतो जागा नाही.
जा जागा नाही मग काम चालू बोलतोय.
जाग
ह्यो या गाडीला लागले ना या या ठेवल्या टोला ठेवल्या
हा, तर ही जागा बघा, लई जागा लावायला तरी पण हे मुद्दाम रे ते नाटका करतो.
पाठीवर बाबा माझ्या.
ब्लॉग बनवते भाई, आयचा काय बनवतो तू?
अरे पण तो पाठीवर पाऊस आला. तुम्हाला बोलू छत्री घ्या, आता छत्री नाही येते.
झतली ना छत्री आहे, बस या काय छत्री
छत्र्यातल्या
आया लावून नाही.
पाणी आला टायमावर.
त्याला पुरं टाकता लगेच.
चल करायची.
निस्ता पिसालते तो, निस्ता पिसालते
खट्यान लाव, खट्यान लाव.
जोरला पण.
ए मम्मा
हा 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 आवाज मागे
काय तर लावता नाही म्हणा गाडी.
मग घेताव का गाड्या गाड्या घेताव का औरवतीने?
येता मग.
हा
काल पडलो शिप झालो द्यावशी.
भेंडे. ए हेल्मेट जे बाबा.
तया
काला काला गाण मस्त करता फुल जेव त्याच्याजवळ ठेवू.
चल चल हेल्मेट घेऊ चल. हा वटी जेवणा तयार ठेवू चल आपण मस्त हेल्मेट.
मग माहिती तुम्ही डुकचा शर्ट घालला. डुक सारी डुक काटी. सॉरी सॉरी सॉरी
तर चला दाखवतो तुम्हाला काय आहे ते पुढं.
मला कॉपीराइट पराचा आम्हाला.
पब्लिक तू नवीन नवीन पब्लिक मध्ये बसलो नको, बिंदास कर.
मी आता मी झालेला आहे, फ्री झाला, फ्री झालो.
झालाच का जुना? <laughs> ओके सवय होत.
गाणी आता लागले ड्रेस.
हम्म पाणी आलंय आणि छत्री ठेवली आम्ही डिक्कीन.
टाक सोरा.
काय सांगू आता,
एक जण बोललेला पण तुम्ही नाही येऊ शकत, त्याला टॅग करा टॅग.
कोण बोललेला कोण बोललेला?
गोच्या गोच्या.
गोचा.
कोण बोलेला कोण बोलेला मला?
<laughs> गोचा
गोचा बोललेला गोचा.
गोच्याला दिला टोचा आम्ही. जमलास.
दम बोललो.
<laughs>
तुम्ही गेलतो म्हणजे तर
आपल्याला मुख दर्शनच झालं लागेल, कारण की टाइम पण नाही, साडेपाच वाजलं आणि दीड तास आपल्याला जावं लागेल. दर्शन लाईनीला लागणार आहो.
मग शंभर टक्के विषय
मग ऐक नाही, थांब थांब <laughs> मी काय बोलतोय, मग तुम्ही हेल्मेट ठेवा, तुम्ही थोडी बरोबर येणार हो.
एकशे एक टक्का. काय बोलतो बोल. हा मग बघू लाई तर बघू चल पहिले.
मग तुम्ही दर्शन, कारण की आम्ही बघ आम्ही करणार आहोत मुख दर्शन. आम्हाला जायचं साडेसातला काम हवं आणि मोस्टली दर्शन होणार नाही आमचा.
अरे पहिले लाईन तर बघूया मित्रा.
नाही लाईन आहे नाही असेल ना लाईन आवरी गर्दी बघ. तर बघूया पहिले लाईन बघू किती आहे.
सेम थंड थंड वातावरण.
खाली भेटला, लाईन नाही अजिबात, थोडीच लाईन आहे, जास्त नाही. होईल दर्शन, मस्तपैकी दर्शन होईल. मला वाटलं लय गर्दी असेल, पण गर्दी नाही आहे, मस्त खाली आहे पूर्ण आणि दर्शन मस्त होईल. हा तेवढा कसा वाटला तुला दर्शन करून?
एक नंबर. फक्त व्हिडिओ काढून देत नाही.
हा व्हिडिओ थोडी काढली मी.
तुझी काढले
हा चालेल, ठीक आहे. एक ब्लॉगर दुसऱ्या ब्लॉगरला व्हिडिओ सेंड करताना म्हणजे एकच कंटेंट दोघांचा आमचा. गण्या कटकंची मारली.
हा गण्या कट्टेरी गंजी वरलीची वाटी.
ही नवीन स्टाईल आहे.
<laughs>
बाय बहिणी काढली, मोनिश पाटील, घनश्याम पाटील.
काय बोलता?
करा करा.
फिरायचं इथून पण दर्शन भेटतोय. ज्याला मुख दर्शन घ्यायचं त्याला इथून मस्त आहे, गर्दी असल्यावर.
त्या उजाय जरासं देवीचं लावलेलं
ओळखतील हॅलो हॅलो टाइम आहे सांग.
पोरं ओळखतात, कैशी ओळखतात काय माहिती.
त्यांची खेळाडू खेळाडू प्लेअर आहे, बेस्ट बॉलर.
तुला ओळखता नाही.
ओळखते म्हणजे ते आणि
तर काही चला आता आम्ही निघतो, आता खाली उतरतो. बघा खरोशीला जाऊ शकता उद्या,
मला पुणे होताय.
ए उद्या खरोशी,
उद्या नाही, उद्या नाही, परवा जा.
मग चौकात जाऊन जाऊ आपण खरोशीला.
उद्या मला काम आहे.
ए उद्या खरोशीला,
जाऊ जाऊ, डन डन प्लॅन डन.
परवा जा, उद्या उद्या काही नाही, परवा
ए उद्या खरोशीला
कवा
जा.
खरोशी आणि कलमुसऱ्याची देवी.
भागात कवाही चला, पण हे हेच हप्त्यान करा रे, हेच हप्त्यान करा, ज्या काय करायचं तुम्हाला, ठीक आहे.
टाकून दिलं का गद्दारी करू नका.
उद्या खरोशी आणि कलमुसऱ्याची देवी एकवीराई.
हा चालेल, डन डन डन,
हेच टाइम नाही
ओके. इथून ओटी घेतलेली आणि हेल्मेट आमच्या इकडेच ठेवलेलं आम्ही.
आलं नाही निक्या, सगळे करा टाइमपास. काय आले सगळे करा टाइम. निघाला टाइम, यावाला टाइम. आता ते करते तो वटी भरायला येते, त्याला पण टाइमपास.
त्याचा ठराविक आहे रे तो, ठराविक आहे बघा.
निकिया, टाइमपास करा असते बघायचा.
मना मना नेऊ नका. अरे माझे मुलं, अरे तुम्ही माझे मुलं,
नेऊ नका. अरे नेला नेला नाही ना, नेला नाही ना, काय लढतोय तो. मनाने मना टाकून दिला, मनाने आला नाही.
अरे तुम्ही माझे मुलं आलं सातशे वाज बोलतो करा, सातशे वाज करा.
हा इच्छे आजचे मुलं आलं बोलतो. अरे आम्ही काव पण येऊन करा जाऊ.
पण मना तुम्ही फोन नाही केला तर नाही का नाही केलास?
काकाला इतर फक्त कोणी सांगा फोन करायला.
मी बोललो का दिक्याला मी फोन करतोय, रोशाला फोन करतोय, यो बोला कोणाला चल चल बोलतो कर, कोणाला काय करायचं त्याच्या.
जय देवीची शपथ मी असं बोललो.
हेल्मेट हेल्मेट घे, हेल्मेट घे.
हा चल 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 चल, त्यासाठी वाटते होतो.
आणशी
काय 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 हलूर.
अरे आलो,
यांची भांडणं झाली काय याव जाय जाऊ ना त्या भांडणं यांची.
देवीची शपथ जय.
चला रे असं चल.
गावावरून झाला.
जरा गावाला
गावात बघा जरा टायगर बोलला नाही तुम्ही दोन प्लेट स्पॉट भजी.
हा
लिंबू सरबत पिवायला थांबलो.
कत रुपये लिंबू सरबत?
काय का नाही बघ बघ,
बघतोय रे काय बरं तो. आम्हाला कोणाला उपवास नाही आहे. शंभर टक्के विषय का.
पण आम्ही व्हेजिटेरियन आहोत.
<laughs>
आम्हाला उपास नाही, पण आम्हाला व्हेजिटेरियन आहोत आम्ही.
आता आम्ही लिंबू सरबत
सगळं भेजाव इथं.
एक अप्परवाला व्हेजिटेरियन आहे.
आता आम्ही लिंबू सरबत पियाला थांबलो. <laughs> विषय आहे का?
<laughs> बुवा आहे ना शेवटी. तर काय आता आम्ही आलो खाली गाडीच्या इथं आणि चाललो आता घरी डायरेक्ट. आणि हा व्लॉग मी इथंच एंड करत आहे. तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पण सांगा आता कुठं जाणार आहोत. तरी आमचा नेक्स्ट प्लॅन आता खरोशीला जाण्याचा आहे, बघू. काय काय
वरती तर चार पाच ठिकाणी
मीच बसू का? तुटली तर मावं नाही. काय चला बाय बाय.
एंडिंग का?